रोल.
दादा, काय सांगणार आपण शेतकरी आज सध्या शेत शे शेतीयांना शेतकरी पुरवडत नाही, कापूस आपण लागवड केलेली आहे, अद्यापही अ, विकलेला नाही का?
काप कापस कापसाचा उतारा पण नाही. बोंडअळी पडल्यामुळे एका बिघ्याला दोन क्विंटलच्या वरती कापूस आलेला नाही आणि भाव पण नाही. सहासष्ट सदुसष्टशे रुपये भाव आहे, तो भाव परवडत नाही शेतकऱ्यांना. यावर्षी जर दहा हजार रुपये जरी भाव मिळाला शेतकऱ्यांना तरी तो पुरणार नाही, कारण दोन क्विंटलच्या वरती एका बिघ्याला उतारा नाही आहे.
हं.
त्यामुळे ते श पुढच्या वर्षी तर कापूस लावायची इच्छाच नाही आहे.
का बरं?
भावच कापसाला उतारा पण नाही आणि भाव पण नाही.
हं. आता काय भाव मिळतो?
आता काय स स सहासष्ट सदुसष्टशे रुपये भाव आहे, पण हे सी सी आय चालू झाल्यामुळे थोडा भाव बरा आहे. आता तर लोकांना नाईलाजावे इथे ते आणावं लागतं.
समाधानी या भावाला?
काही समाधानी नाही, भावाला पण समाधानी नाही.
का?
मालाला उतारा नाही, उतारा नाही आहे आणि हा भाव परवडत नाही ना. मटेरियलचे भाव भरपूर वाढले, फवाऱ्यांचे भाव वाढले, मजुरी वाढली, त्याच्यामुळे कापूस हा विषय परवडेबल राहिलेला नाही.
हं.
तुम्हाला किती भाव अपेक्षित आहे?
आम्हाला तर दहा हजार रुपयाच्या कमी भाव नकोच आहे, पण दहा हजार रुपयेसुद्धा यावर्षी परवडणार नाही, कारण एका बिघ्याला दोन क्विंटल कापूस उतरला आहे आणि खर्च तर जाऊ द्या तुम्ही, म्हणजे खर्च पण निघणार नाही असं शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे.
पुढच्या वेळेस लागवड नाही करणार?
पुढच्या वेळेस लागवड करणार नाही कापसाची, कापसाची लागवड करणार नाही मी.
काय? कापूस. का?
परवडतच नाही, कापूस उतरत नाही, ते बोंडाळी पडून जाते, बियाणं खराब आहे त्याच्यामुळे बोंडाळी पडून जाते, फवारे महाग, मजुरी महाग, मटेरियल महाग, सर्व महाग आहे. फक्त संजय चिंदू सपकाळे, आवार, तालुका जिल्हा जळगाव.
काय ना काय ना आपलं? अजून कोण शेत?
सर, काय सांगाल नेमकं यंदा शेतकरी कापूस विकायला तयार नाही आहे, नेमकी काय कारण आहे?
यंदाचं वर्ष एकंदरीत विचित्र वर्ष झालेलं आहे. जास्त पाऊस आणि बोंडअळीमुळे शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न नाही आहे आणि अपेक्षित उत्पन्न जरी नसलं तरी भाव नाही आहे. सध्या बाजारात, खुल्या बाजारात साडेसहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव आहे. तो शेतकऱ्याच्या दृष्टीने समाधानकारक नाही आहे. परंतु या व्यतिरिक्त परिस्थिती अशी आहे की जिनर्सलाही साडेसहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल देऊन त्यांनाही परवडत नाही आहे. गाठीला भाव नाही आहे, गाठीला डिमांड नाही आहे, त्यामुळे त्यांच्याकडे स्टॉक पडलेला आहे. सध्याच्या आजच्या परिस्थितीत बाजारात फक्त पंचवीस टक्के कापसाची आवक आहे खानदेशात आणि नजीकच्या काळात साधारण एक महिना अशीच परिस्थिती राहील असा सर्वसाधारण अंदाज आहे.
अ, कापूस येत येत नसल्यामुळे खानदेशातील अ, किती जिनिंग फॅक्टरींवर याचा परिणाम झालेला आहे?
सध्या कापसाची अत्यंत कमी आवक असल्यामुळे खानदेशात दीडशे जिनिंग प्रेसिंग कारखाने आहे. दीडशेपैकी फक्त पंच्याहत्तरच कारखाने सुरू आहे. तेही कसेबसे एक पाळी सुरू ठेवून आहेत, परंतु त्यांनाही त्याच्यात भाव किंवा उत्पन्न नसल्यामुळे अडचणीत आलेले जिनिंग प्रेसिंग कारखानेसुद्धा.
आंतरराष्ट्रीय बाजारात नेमकी काय स्थिती आहे कापसाची, त्याच्यामुळेही काही अ, परिणाम झाला आहे का जिनिंग व्यवसायावर?
आंतरराष्ट्रीय बाजारात यंदाच्या वर्षी ना आयात आहे ना निर्यात आहे. आयात नाही आहे याला कारण असं आहे की आयात आणि त्याच्यावर अकरा टक्के इम्पोर्ट ड्युटी, त्याच्यामुळे कापूस गाठी इथे परवडत नाही आहे आणि भारतातून निर्यात होत नाही. याला कारण आंतरराष्ट्रीय बाजारात गाठीचे भाव कमी आहे आणि भारतात गाठीचे रेट जास्त आहे, त्यामुळे निर्यातसुद्धा बंद आहे आजच्या परिस्थितीत.
असं बघायला गेलं जिनिंग जे आहे उत्तर महाराष्ट्र किंवा जळगावच्या, यांचा मोठ्या प्रमाणात अ, कापूस गेल्या तिसऱ्या वर्षापर्यंत आलेले नाही. अद्याप मुळे जिनिंग असोसिएशन किंवा जिनिंग मालक जे आहेत ते अडचणीत आलेले आहेत, कर्जबाजारी मोठ्या प्रमाणात आहे.
अत्यंत वाईट परिस्थिती आहे. सलग तिसरं वर्ष आहे जिथे जिनिंग कारखान्यांना कापूस नाही आहे आणि चालवूनसुद्धा त्यांना उत्पन्न नाही आहे किंवा नफा नाही आहे, त्यामुळे अडचणीत आहे. त्यांना वार्षिक इलेक्ट्रिक बिल, बँकेचं कर्ज, मजूर सांभाळाय, स्टाफ सांभाळावं लागतं, त्यामुळे साधारण पंच्याहत्तर टक्के कारखाने अडचणीत आलेले खानदेशात.
केंद्र सरकारकडनं काय मागणी करणार आपण?
याबाबत केंद्र सरकारकडे जर मागणी करायची म्हटली तर हे जे सध्याचं जे बियाणं आहे बी टी, याची जर नवीन व्हेरायटी किंवा लेटेस्ट व्हेरायटी जर आली तर त्यामुळे शेतकऱ्यांनाही उत्पन्न येईल आणि जिनिंग कारखान्यांनाही चांगला पुरवठा होऊ शकतो. म्हणून आमची मागणी आहे की लवकरात लवकर केंद्र सरकारने नवीन बियाण्यांना परवानगी द्यावी आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने आणि कारखानदाराच्या दृष्टीने किंवा कापूस उद्योगाकरता अत्यंत गरजेचं आहे.
विजेमध्ये काही मागणी, विजेची काही मागणी, कन्सेशन
नाही, विजेच्या बाबतीत हां, विजेचे दर इतर राज्यापेक्षा भा महाराष्ट्रात जास्त आहे.
जिनिंग चालू आहे,
त्याबाबतही सरकारने सहानुभूतीपूर्वक विचार करून साधारण पाच रुपये युनिटपर्यंत जर कन्सेशन दिलं तर चांगला मोठा हातभार लागेल कारखानदारांना.
आपलं नाव आणि पत्ता.
हा, मी प्रदीप जैन, संस्थापक अध्यक्ष, Khandesh Ginning Pressing Factory Owners Association, Jalgaon.
बघायला गेलं सरकार केंद्रात आता आहे, राज्यात आहे, अद्यापही भावाचा तोडगा निघाला नाही, तर आपण शेतकऱ्यांची काय मागणी असेल सरकारकडे?
शेतक ही जी सरकार आहे, ह्या सरकारने सर्वांच्या दृष्टीने चांगले काम केले, परंतु शेतकऱ्यासाठी ही सरकार योग्य नाही. शेतकऱ्यांच्या कोणत्याही मालाला भाव दिलेला नाही आणि स- सर्व निर्णय शेतकऱ्याच्या विरोधात घेतलेले आहे.
अच्छा.
हं. त्यामुळे शेतकरी वर्ग या सरकारपासून नाराज झालेला आहे.
किती वर्षापासून आपण कापूस लागवड करता?
दहा ते पंधरा वर्षापासून म्हणजे नेहमीच कापूस लागवड करतो, पण दिवसेंदिवस कापसाचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे.
आगामी काळात लागवड करणार का?
हा, पुढच्या काळात लागवडीचा एकदम विचारच नाही.
का?
उत्पन्न कमी आहे, भाव मिळत नाही, खर्च जास्त आहे, त्याच्यामुळे लागवड करायची नाही. हं, पुढच्या वर्षी लागवड करायची नाही आहे कापसाची, बिलकुल एक पण पाकिट नाही.
काय नाव आपलं?
प्रवीण एकनाथ कोळी, बादली बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव.
काय भावना?
न- निसर्गाने तर धोका दिलाच दिला, त्यासोबत कापूसाच्या भावाने पण आम्हाला शेतकऱ्यांना धोका दिला आहे.
हं.
आम्हाला कमीत कमी दहा हजार रुपये भावाची अपेक्षा होती. बिघ्याला दोन ते तीन क्विंटल कापूस फक्त झालेला आहे. त्याच्यात उत्पादन खर्च पण निघत नाही. मटेरियल, औषधी, बीज याला एकरी पंधरा ते वीस हजार रुपये खर्च आलेला आहे आणि त्याच्यामध्ये पंधरा वीस हजाराचं उत्पन्न झालेलं नाही. एकूण मशागत गिशागत नफ्याचा विचार केला तर कापूस परवडेबल नाही आहे.
कर्ज काढून तुम्ही शेती के
हां, कर्ज काढून शेती केली, तिच्यामध्ये कापसाने असा दिला, त्याच्यामुळे शेतकरी आत्महत्येचे प्रमाण वाढणारच आहे.
काय मागणी होती तुमची?
आम्हाला कमीत कमी ह्या स्थितीला दहा ते बारा हजार रुपये कापसाला भाव हवा होता आणि चार ते पाच क्विंटल कमीत कमी उत्पन्न हवं होतं, पण उत्पन्न दोन तीन क्विंटल झाले आणि त्या कापसाच्या भावाने धोका दिला, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे.
हं.